नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बघा माझ्याकडे कस्टमरचा कसा ब्लाऊज आलेला आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची वाढवायची आहे, तर ती उंची कशी वाढवायची त्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे बघा हा ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजची उंची कमी आहे. इथे बघा शोल्डरच्या शिलाईपासून खाली कमरेच्या शिलाईपर्यंत धरायचा आहे. बघा उंची साडे चौदा आहे आणि त्या कस्टमरला सोळा इंच उंची पाहिजे, तर इथे आपल्याला उंची वाढवायची आहे. तर बघा ही साडी आहे, तर ह्या साडीमधला आपल्याला कपडा काढायचा आहे उंची वाढवण्यासाठी. हा जो नेसता पदर असतो त्या बाजूकडनं आपल्याला कपडा काढायचा आहे. कपडा आपल्याला चार इंच काढायचा आहे, कमी जास्तीला थोडंफार जास्त असावं, तर मी चार इंच कपडा काढून घेणार आहे. इथे बघा आपल्याला चार इंच कपडा काढून घ्यायचा आहे आणि नंतर पिको करायचा आहे.
बघा इथे मी थोडंसं कात्रीने कट करून घेतलंय आणि असे दोन्ही हाताने धरून साडी थोडी ओढून बघायची आहे. आधी सरळ फाटत असली तरच फाडायची आहे.
बघा असं या पद्धतीने काढल्यामुळे साडी सरळ फाटली जाते आणि पिको पण आपल्याला करायला सोपं जातं, सरळ पिको येतो. हे बघा सरळ कपडा निघलेला आहे. आपण जर कात्रीने कापायला गेलं तर तिरकं होतं, म्हणून या पद्धतीने आपल्याला साडीचा कपडा करायचा आहे. हे नेहमी लक्षात ठेवा, पिको करताना पण आपल्याला याच पद्धतीने इथली साईड सरळ करून घ्यायची. बघा उंची वाढवण्यासाठी आपल्याला ही कमरेचं हे टक्स आणि इथलं पण उसवून घ्यायचंय, हे पूर्ण आपल्याला उसवायचंय. इथे बघा इथली शिलाई, हे टक्स हे पूर्ण आपल्याला उसवून घ्यायचंय.
तर इथे बघा मी पूर्ण टक्सची उंची पण उसवून घेतली आहे आणि फिटिंगची बाजू जी असते ती पण उसवून घ्यायची. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला उसवून घ्यायचंय. पाहू शकता उसवून घेतल्याच्या नंतर बघा अस्तर आणि कपडा कमी जास्त आहे तर ते आपल्याला आधी सरळ करून घ्यायचंय.
तर बघा हे अस्तर जे आतमध्ये फोल्ड झालेलं आहे ते आपल्याला असं सरळ करायचंय, किंवा मग इथे आधी आपण
इथे पाहू शकता कपडा सरळ कट व्हावा म्हणून आपल्याला आधी इथे शिलाई मारून घ्यायची. बघा शिलाई व्यवस्थित मारायची आहे आणि जास्तीचा कपडा नंतर कट करून घ्यायचा आहे.
इथे बघा हे जे जास्तीचं जे आहे ते आपल्याला सरळ करून घ्यायचंय.
हे बघा, मी अस्तर मॅचिंगचं घेतलेला आहे. हा जो साडीतला कपडा आहे बघा, आपल्याला दीड इंच उंची वाढवून घ्यायची. इथे बघा, आपल्याला दीड इंच उंची वाढवायची तर आपल्याला एक इंच शिलाईसाठी जास्त घ्यायचंय, म्हणजे अडीच इंच. तर आपल्याला अडीच इंचची अशी सरळ पट्टी काढून घ्यायची. आपल्याला पूर्ण ब्लाऊजला पुरेल एवढी घ्यायची आहे. तर अजून एक सिंगल पट्टी काढून घ्यायची, म्हणजे आपल्या क्रॉस पट्टीला पण पुरलं पाहिजे.
इथे जे आपण सरळ पट्ट्या काढल्या आहेत ते एकाला एक जोडून घ्यायच्यात. त्यानंतर बघा, हा जो आपण साडीतला कपडा काढला आहे त्याच्यावरती आपल्याला अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची, असं म्हणजे त्याला अस्तर जोडायचंय. इथे पहा, या पद्धतीने शिलाई मारायची. अस्तरच्या बाजूने आता दाब शिलाई मारून घ्यायची. बघा, दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला असं वरच्या बाजूने अस्तर फोल्ड करून घ्यायचे आणि त्याच्यावरती शिलाई मारायची आणि उरलेला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
इथे पाहू शकता आपली ही दोन इंचची पट्टी झाली आहे आणि आता अजून अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर आता आधी आपल्याला बॅकला जोडायला घ्यायचंय. अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारायची. मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे म्हणून कमरेला जास्त लांब पट्टी लागते. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची. नंतर त्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. इथे बघा, दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला बॅकचे जे हे टक्स आहेत ते टक्स आपल्याला मारून घ्यायचे. टक्सची उंची पाच इंच ठेवायची आणि रुंदी एक इंच ठेवायची. नेहमीप्रमाणे आपल्याला टक्सला शिलाई मारून घ्यायची. इथे पहा, या पद्धतीने शिलाई मारायची आहे.
दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने टक्स मारून घ्यायचा आहे. मी इथे दुसऱ्याही बाजूला टक्स मारून घेतलेला आहे. आणि बघा इथे आपल्याला आता गोल्डन कलरची लेस लावायची. इथे बघा ही बाहीची लेस आहे आणि त्याच्या मॅचिंगची मी ही गोल्डन कलरची लेस घेतली आणि आपण शिलाई जी मारली आहे त्याच्यावरती ही लेस लावायची आहे. तर पहा या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची. लेसला इथे मी डबल शिलाई मारलेली आहे. इथे पहा लेस लावल्यामुळे ओळखायला पण येत नाही की आपण इथे बॅकला जॉईन दिलेला आहे. तर फिनिशिंग सहित आपल्याला बॅकची उंची वाढून झालेली आहे. इथे पहा बॅकची उंची वाढून झाली. आता आपल्याला क्रॉस पट्टीची ही उंची वाढवून घ्यायची. जसं आपण बॅकला जोडलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टीलाही जोडून घ्यायचंय. क्रॉस पट्टीला आपल्याला जोडताना थोडासा जास्तीचा कपडा घेऊन इथे असं फोल्ड करून घ्यायचंय, कारण तिथे आपल्याला नंतर लुकची बाजू करायची आहे. तर पहा इथे पण आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. इथे पहा या पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टीची उंची वाढवून घ्यायची आणि इथे नंतर आपल्याला एक लुक बनवून घ्यायचंय, एक हुक पण लावून घ्यायचंय. इथे पहा दोन्ही बाजूच्या क्रॉस पट्ट्याची उंची वाढून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची. तर जशी शिलाई होती पहिली त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. असे या पद्धतीने दोन्ही बाजूची फिटिंग करायची आहे. पाच ते सहा वर्षापूर्वीचा ब्लाऊज तब्येत झाल्यामुळे ब्लाऊजची उंची कमी पडते, तर तो ब्लाऊज घालू वाटत नाही आणि भारी भारी साड्या पण असतात, तर आपल्याला त्या साड्या टाकून पण द्यावा वाटत नाहीत. तर आपल्याला या पद्धतीने उंची वाढवायची आहे. कशी वाटली ब्लाऊजची उंची वाढवण्याची माझी पद्धत नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथे आपल्याला हुक आणि लुक पण करून घ्यायचंय. आणखीन तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन ट्रिक शिकण्यासाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.